नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण बघत आहात की आपण आता इथं लसूण लावलेला आहे आणि लसणाची जी आपण बघत लसण जे आहे ते टोकापासून पिवळं पडत आहे. तर हे पिवळं पडण्याचे प्रमुख कारण म्हणजे वातावरणातील बदल, तसेच माती जी आहे मातीमध्ये क्षाराचे प्रमाण जास्त असल्यामुळे सुद्धा आपला लसूण हा पिवळा पडत असतो. तसेच जर झिंक सल्फेट मायक्रोन्यूट्रंटची मातीमध्ये कमी असेल किंवा सेंद्रिय कर्व किंवा सेंद्रिय खताची जर मातीमध्ये कमी असेल किंवा जे लसणाचे मूळ आहेत जे जर सडत असतील त्यांना बुरशी लागत असेल त्याच्यामुळे सुद्धा लसणाची पाती पिवळी पडत असते. याच्या कंट्रोलसाठी आपण मातीमध्ये राख वगैरे किंवा सेंद्रिय खत टाकू शकतो, तसेच मायक्रोन्यूट्रंट आपण देऊ शकतो, जेणेकरून आपलं लसणाची हे पात आहे जी पिवळे पडणार नाही व आपल्याला लसणाचे उत्पन्न चांगलं येईल. आपण बघू शकता की बघा टोकापासून लसूण हे पिवळा पडत आहे. तर आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.